Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा 5वा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे 3 पिढ्यांचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, नजरदोष आहे, करणीबाधा ही नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे.
तसेच या दिवशी आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी महादेवांची विधिपूर्वक पूजाही करायची. आता जर तुमच्या घरी शिवलिंग असेल तर तुम्ही घरच्या घरी पूजा करू शकतात किंवा तुम्ही अगदी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा केली तर उत्तम आहे, कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या संपूर्ण विश्वातल्या शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि जर आपण तिथे जाऊन काही उपाय किंवा सेवा केली तर त्याचं जे आपल्याला फळ आहे ते त्वरित प्राप्त होत असतं. तसंच या दिवसाची शिवामूठ जी आहे ती सातू आहे. तर आपल्याला सर्वप्रथम महादेवांच्या शिवलिंगावर जल अर्पण करायचं, एक धारेने जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्यात. महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं, त्याचबरोबर भस्म, चंदन, तुम्ही ज्या पण वस्तू घेऊन जाऊ शकता त्या घेऊन जायच्यात आणि त्या महादेवांना आपल्याला अर्पण करायचे. तसेच पांढरी मिठाईसुद्धा आपल्याला महादेवांना अर्पणही करायची आहे. पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे सातू. तर आपल्याला सातू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला बोलायचं आणि आपल्याला शिवामूठ अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला 3 वेळा मंत्राचा जप करायचा आणि 3 वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची. असं म्हटलं जातं की ही शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. महादेवांची पूजा केल्याने तसेच अभिषेक केल्याने प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होतो. तसंच या दिवशी आपल्याला स्नानाबरोबर दानसुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर पवित्र गंगेमध्ये स्नान करा. त्याचबरोबर तुम्हाला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं. तुम्ही पांढऱ्या वस्तू किंवा काळ्या वस्तूंचं दान हे करू शकतो. साखर, त्याचबरोबर तांदूळ, काळे तीळ, काळे उडीद किंवा तुम्ही पाण्याचं सुद्धा दान हे करू शकतात. की एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही छत्री दान करू शकतात, बूट दान करू शकतात. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. जसं की आपल्या घरामध्ये अचानक आजारपण येतं, अचानक भांडणं सुरू होतात, कलह होतात, आपल्या घरामध्ये पैसा टिकतच नाही, आपल्या घरामध्ये वारंवार काही ना काही संकटं एकापाठोपाठ येतच राहतात. आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येते. तर जर अशा प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये निर्माण झाल्या तर निश्चितच आपल्याला पितृदोष दूर करण्याकरता काही विशेष उपाय करण्याची गरजही असत असते. आणि अमावास्या तिथीला असं म्हटलं जातं की आपले पित्र ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला सोमवती अमावास्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. तुमचं सगळं घरातलं काम उरकून झालं, जेवण वगैरे सगळं बनवून झालं, ओटा स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला झोपायच्या अगोदर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक वाटीभर भात हे शिजवून घ्यायचा आहे. हा भात शिजवताना त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही आहे.
भात शिजून झाल्यानंतर त्याला आपल्याला एखाद्या पेपर प्लेटमध्ये किंवा एखाद्या द्रोणामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या भातावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं, तसंच चिमूटभर हळद, चिमूटभर कुंकू आणि थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता हा दही भात जो आहे तो आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं उतरवून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरातल्या सदस्यांना नजर लागलेली असेल किंवा कोणत्या वाईट शक्तींचा प्रभाव असेल तर त्यामुळे सुद्धा ते फार चिडचिडे होतात, आजारी पडतात किंवा त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येकावरनं जे हा दहीभात जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे. घरातल्या सदस्यांवरनं दहीभात उतरून झाल्यानंतर हा दहीभात जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा फिरवून घ्यायचा. फिरवल्यानंतर आपल्याला हा दहीभात जो आहे तो आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचा आहे. एकदा आपण हा दहीभात बाथरूममध्ये नेऊन ठेवला की पुन्हा ते बाथरूम आपल्याला वापरता येणार नाही. आता बरेच लोकं सांगतील की आमच्याकडे एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग काय करा तुम्ही, त्या दहीभातावर एक बालदी जी आहे ती पालथी घालून ठेवून द्या. असं केल्यानंतर तुम्ही तो बाथरूम वापरू शकतात. आता संपूर्ण रात्रभर हा दहीभात आपल्याला बाथरूममध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर आपल्याला उठायचं आहे आणि आंघोळ न करताच आपल्याला हा दहीभात जो आहे तो बाथरूममधनं घेऊन बाहेर जायचा आहे. बाहेर गेल्यावर तुम्हाला जर एखादा काळा कुत्रा, तांबडा कुत्रा किंवा एखादी गाय भेटली तर त्यांच्यासमोर हा दहीभात तुम्हाला ठेवायचा आहे. आता तुम्हाला कावळा पण नाही दिसला, कुत्रा पण नाही दिसला, गाय पण नाही दिसली, मग काय करायचं? मग एखाद्या झाडाखाली नेऊन तो दहीभात तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक तो भात खातील. एकदा दहीभात ठेवून दिल्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि आपल्याला आंघोळही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. मी तर आवर्जून प्रत्येक अमावास्येला हा उपाय करते. चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होतोच होतो, पण त्याचबरोबर आपल्याला की आपल्या घराला लागलेली नजर असेल, इडापिडा असेल, करणीबाध असेल तर तीसुद्धा दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.